अभिजीत लोमटे यांचे उपोषण तात्पुरते स्थगित. अंबाजोगाई येथील स्वाराती शासकीय रुग्णालयाच्या अनागोंदी कारभाराविरुद्ध तसेच सर्वसामान्य रुग्णांच्या विविध समस्या संदर्भात अंबाजोगाई डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अभिजीत लोमटे हे सोमवारी आमरण उपोषणास बसले होते. या उपोषणाची गंभीर दखल स्वाराती प्रशासनाने घेत सर्व मागण्या मान्य केल्याचे अभिजीत लोमटे यांच्या उपोषणास मोठे यश मिळाले असून आमरण उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे, असे अभिजीत लोमटे यांनी म्हटले आहे.
स्वारातीच्या अनागोंदी कारभारासंदर्भात संदर्भात तसेच रुग्णांच्या विविध समस्यासंदर्भात मी आजपासून आमरण उपोषणात बसलो होतो. या ठिकाणी अनेक पक्षांचे, विविध पक्षांचे नेते मंडळी येऊन मला पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल प्रथमतः त्या त्यांचे धन्यवाद देतो. तसेच स्वारातीचे अधिष्ठाता धपाटे सर व त्यांच्या शिष्टमंडळ आज भेटीला आले असता एक लेखी अहवाल आमच्याकडे घेऊन आले व त्या लेखी अहवालात ऑन रेकॉर्ड त्यांनी सर्व काही सांगितलेलं आहे. जास्त मला याबद्दल बोलण्याची गरज नाही. ए एकूणतः संपूर्ण मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. काही मागण्या त्यांनी कबूलही केल्यात की या गोष्टी या ठिकाणी होतात आणि त्या आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू. या त्यांच्या शिष्टमंडळाने केलेल्या विनंतीवरून मी आज उपोषण सोडलेलं आहे. सोडलेलं आहे याचा अर्थ आम्ही पूर्ण सोडलेलं नाही. त्यांनी जे आमचा प्रथम मुद्दा होता की डॉक्टरांचं खाजगी प्रॅक्टिस बंद झाल्या पाहिजेत, की त्या त्यांनी पत परिपत्रक काढलेत, पण हे परिपत्रक नुसते नावात राहतात. हे यापूर्वीचा आम्हाला हे अनुभव आहे. मग यानंतर आम्ही याच्या पूर्ण शहानिशा करण्यासाठी याच वेट अँड वॉचची भूमिका घेत पूर्ण पुरावे गोळा करून डीन समोर डीन अधिष्ठाता यांच्यासमोर सादर करू आणि या ठिकाणी मी हे आंदोलन स्थगित केलं आहे असं जाहीर करतो.